दांगट साहेब, आपण आमदार असताना daryaghatाची आपण मागणी केली होती, त्यानंतर आपण निवडून आलात आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यावेळेस त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं, परंतु अद्यापही daryaghat काय पूर्ण होऊ शकलेलं नाहीये. आता पुन्हा एकदा daryaghatाची मागणी जोर पकडत आहे.
हे पहा, माझ्या पहिल्या टर्ममध्ये तत्कालीन मुख्यमंत्री मनोहरजी जोशी यांच्या पाठपुरावा करून daryaghatाचं महत्त्व त्यांना समजावून सांगितलं आणि त्यासाठी लागणाऱ्या सर्व प्रशासकीय बाबी त्यांनी पूर्ण करून daryaghatाचं भूमिपूजन केलं. पण थोड्याच दिवसात सरकार बदललं. दुसऱ्या टर्ममध्ये मी जरी आमदार असलो असतो तरी पण मी बराच पाठपुरावा केला, तरी daryaghatाचा प्रश्न सोडवण्याची मानसिकता त्यावेळेच्या आमदारांमध्ये नव्हती आणि नंतरच्याही कालावधीमध्ये जे आमदार झाले त्यांच्यामध्ये ती मानसिकता होती असं मला वाटत नाही. परंतु आता शरददादांच्या पाठी मी लागलेलो आहे आणि मी स्वतः त्या बाबतीत संबंधित मंत्री, मुख्यमंत्र्यांकडे असो, पालकमंत्री अजितदादांकडे असो किंवा एकनाथजी शिंदे किंवा PW खात्याचे मंत्री यांच्याकडे मी पाठपुरावा करणार आहे. आणि मी दादांना बऱ्याच वेळा सभेमध्ये बोलताना बोललो, दादा माझा हऱ्या नाऱ्या करू नका, माझा हऱ्या नाऱ्या होईल. पण दादा बोलले की तुमचा हऱ्या नाऱ्या होऊ देणार नाही आणि त्या गोष्टीचा मी सतत पाठपुरावा करत आहे. आणि माझी पूर्णपणे खात्री आहे की तो या टर्ममध्ये, दादांच्या टर्ममध्ये मी माझ्या पाठपुराव्यामुळे नक्कीच तो प्रश्न मार्गी लागेल अशी मला पूर्णपणे खात्री आहे.
दांगट परिवार आणि ठाकरे परिवार यांची मैत्री किंवा यांचे संबंध हे सर्वश्रुत आहेत. शरददादांच्या प्रचार सभेत आपण म्हटला होता की शरददादा आमदार झाल्यानंतर मी त्यांना मातोश्रीवर घेऊन जाईल, या बाबतीत काय सांगाल?
हे पहा, मी ज्या वेळेला शरददादांना पाठिंबा देण्यासाठी दादांच्या व्यासपीठावरती गेलो होतो शरददादांच्या, त्यावेळेला मी माझी भूमिका स्पष्ट केली की उद्धव साहेबांनी 2.5 वर्षापूर्वी मला बोलवलं होतं आणि बाळासाहेब तुम्ही गेल्यानंतर शिवनेरीवरती भगवा फडकला नाही आणि मला वाटलं होतं मला या गेल्या विधानसभेची तिकीट मिळेल, परंतु तिकीट मिळाली नाही. नंतर मी सारासार विचार करून शरददादाला पाठिंबा दिला आणि दादांना सांगितलं, दादा शिवनेरीवरती भगवा फडकणार आहेच, पण भगवा फडकल्यानंतर तुमचा विजय झाल्यानंतर मी तुम्हाला उद्धव साहेबांकडे घेऊन जाणार, तुम्हाला ते यावंच लागणार असं मी त्यांना ठासून सांगितलं होतं. परंतु ज्या वेळेला सर्व निकाल लागले त्यावेळेला shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या फक्त 20 जागा आल्या होत्या आणि त्यावेळेला मी इथे शिवरायाच्या साक्षीने सांगितलं की मी दिलेला शब्द, शिवनेरीवरती भगवा फडकण्याचा शब्द मी दिला तो पूर्ण केलेला आहे. दादा, आता shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे फक्त 20च आमदार आलेले आहेत, तुम्हाला तालुक्याच्या विकासासाठी जो निर्णय घ्यायचा तो निर्णय तुम्ही घेऊ शकता असं मी दादांना आवर्जून सांगितलं. आणि त्यानंतर दादा हेलिकॉप्टर मुंबईला गेले.
तुमच्या काळात साजरी होणारी शिवजयंती आणि आता साजरी होणारी शिवजयंती याच्यामध्ये काय फरक वाटतो?
हे पहा, माझ्या कार्यकाळात साजरी होणारी शिवजयंतीला वरून एक पैसा येत नव्हता, शासनाचा एक पैसा येत नव्हता.
आम्ही आमच्या इकडनं तिकडनं पैसे गोळा करून, थोडे मी करून, थोडे काही असे वर्गणी करून शिवसेना शिवजयंती आम्ही पार पाडत होतो. पण माझ्या मते त्यावेळची शिवजयंती अगदी अगदी मोठ्या उत्साहात पार पाडायची. त्यावेळेला दोन तमाशे असायचे, एक शायरांचा पोवाडा असायचा, एक कल्चरल प्रोग्राम असायचा, कुस्त्यांची आखाडी असायची, बैलगाड्याचे असायचं, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, अन्नकूट स्पर्धा, विविध स्पर्धा, या स्पर्धाचं आयोजन करत होतो आणि संपूर्ण तालुक्यामध्ये वेगळं चित्र असायचं. पण तसं काही चित्र आत्ता मला दिसत नाही. शासनाचा वरून कोट्यावधी रुपये येऊन सुद्धा तसे काही चित्र मला दिसत नाही आज.
दांगट साहेब, आगामी काळात एकनाथ शिंदे यांच्या जुन्नर तालुका दौऱ्यात बरेचसे माजी शिवसैनिक असतील किंवा मोठे नेते असतील हे प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. आपलं सुद्धा नाव चर्चेमध्ये आहे, काय वस्तुस्थिती आहे?
नाही नाही, आलो एकनाथ शिंदे जरा आले, मी परत एकनाथ शिंदेच्या वाढदिवसाला त्यांना भेटलो होतो, त्यांना वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या. एकनाथ शिंदेजी आपल्या तालुक्यात आल्यानंतर साहजिकच मी त्या व्यासपीठावर जाणार, त्यांचं तालुक्याच्या माध्यमातून मी त्यांचं स्वागत करणार.
प्रवेशाबाबत काही नाही.
प्रवेशावर ते नंतर ठरवता येईल, तुम्ही पहिले त्यांचं स्वागत करणार. ज्या अर्थी एखादी व्यक्ती तालुक्यामध्ये येते आणि त्याचं स्वागत करायला व्यासपीठावरती जाते, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय घ्यायचा ते सगळं कोणी काही घ्यावा तर होईल. मी आता शरददादांच्या व्यासपीठावरती गेलो म्हणजे म्हणजे काही एकनाथ शिंदे गेलो असं होत नाही, ठीक आहे. पण शिवसेनेने माझी हकालपट्टी केलीच ना, शेवटी केली. आता थोडंसं काय झालं तर पक्ष हा शिस्तभंगाची कारवाई करतो. आता माझी हकालपट्टी झाल्यामुळे मला कुठलाच पक्ष हकालपट्टी करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे आणि माझी आहे. बोला.
सध्या आपला पक्ष कोणता?
हा, जनतेचा विकास करणं, तालुक्याचा विकास करणं, जी विकासाची उर्वरित कामं आहेत ती पूर्ण करणं हाच माझा पक्ष आहे आणि हीच माझी निष्ठा आहे आणि तोच निष्ठावंत कार्यकर्ता मी तालुक्यासाठी आहे.